हॅलो.
हां, बोला ताई.
अ, स्वामी समर्थ ताई.
अ, श्री स्वामी समर्थ ताई. <chuckles>
हो, मला मला विश्वासच बसत नाही का मी तुम्हाला कॉल केलाय म्हणून.
<laughs> कुठून बोलताय ताई?
श्रीरामपूर वरून बोलते मी.
अच्छा, नाव वगैरे सांगायचं?
नाव हो सांगते. माझं नाव प्राजक्ता फापाळे.
हां.
मी स्वामींची सेवा आहे ना खूप लहानपणापासून करते.
अरे बापरे! हां.
हम्म.
हां.
म्हणजे मी पाचवी सहावीला होते काहीतरी तेव्हापासून मी स्वामींच्या सेवा नाही का, म्हणजे स्वामी काय म्हणजे तेव्हापासून माहित नाही का, तेव्हा शिकलेली मी पाचवी सहावीला मुजरा कसा करायचा.
हां. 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 वाह!
म्हणजे आमच्या केंद्रात सांगितलेलं नाही का, आशीर्वाद कोणत्या बोटातून मिळतो, मुजरा कसा करायचा, माळ कशी जपायची.
हं. हो, हो, हो.
हो.
हो, हो. हां.
मला थोडंसं असं नाही का पहिल्यांदाच बोलते त्याच्यामुळे थोडं.
नाही, सावकाश, सावकाश बोला ताई. बिलकुल तुम्हाला दम लागलाय, काही हरकत नाही.
हो. हम्म.
हां.
आणि तेव्हापासून मी स्वामींची सेवा करते आणि मग असं माझं आता मला दोन मुलं आहेत, माझं लग्न झालंय.
हं. अरे बापरे!
हो.
<laughs> वाटलं नाही मला.
मी तेव्हापासूनची सेवेकरी तेव्हापासून. आणि माझ्याकडे आता जो स्वामींचा फोटो आहे ना, तेव्हा मी अकरावीला हॉस्टेलला जाताना जो सोबत घेऊन गेलेली ना, जे नित्यसेवेचं पुस्तक आणि तो फोटो, तोच फोटो माझ्याकडे आत्ता आहे.
हां. हां, हां.
म्हणजे माझ्या सासरी पण.
अरे वाह!
हो.
वाह, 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 वाह!
मी स्वामींची मूर्ती घेतली आता मध्ये गुरुपीठावर आले होते ना मागच्या दिवाळीला, तेव्हा घेतलेली मी मूर्ती.
हां, हां. अच्छा.
हम्म. तुमच्यासोबत बोलताना मला असं भरून येतंय नाही का पहिले, म्हणजे मी दररोज आता अनुभव ऐकते नाही का तुमचे.
<laughs> बरोबर, बरोबर. हां.
हो. आणि माझं
सावकाश सांगा, दम घ्या ताई, तुम्हाला दम किती लागलाय?
हो मला थोडस नाही का असं
नाही होतं ते थोडंसं नवीन-नवीन असेल तर.
नवीन. हो हो.
हं, हं, हं.
तुम्ही कशा आहेत ताई?
मी छान आहे ताई. तुमची बरी आहे ना तब्येत वगैरे सगळी?
हो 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 एकदम छान आहे माझी, स्वामींच्या कृपेने सगळं छान आहे.
आणि आणि अ, मुलं वगैरे मोठे आहेत का?
नाही, माझा मुलगा आहे ना पहिलीला आहे आणि मुलगी छोटी दीड वर्षाची.
अच्छा.
मला तिचा पण अनुभव शेअर, माझे मला खूप अनुभव आले स्वामींचे, पण आता खूप वेळ जाईल, मग मी फक्त तिचाच अनुभव शेअर करते.
हां, हां.
मला माझा मुलगा म्हणजे पाच वर्षाचा होता तेव्हा सेकंड प्रेग्नेन्सी राहिली मला.
हां.
आणि मला असं झालं होतं का मला नको दुसरा बाळ, स्वामी बास एक नाही का, पण घरच्यांची अपेक्षा असती दोन मुलं पाहिजे एकमेकांना सोबत असे.
अच्छा. हां. हो, हो, हो.
हो. तर मग मी म्हटलं मला देणार असेल तर तुम्ही मुलगीच द्या, मला मुलगा नको दुसरा नाही का, मला पोरगीच पाहिजे म्हणजे पोरगीच पाहिजे असं.
बरोबर. <chuckles>
आणि तुमचा अनुभव ऐकता ऐकता एकदा मला म्हणजे एका मुलीचं नाव पण स्वामिका म्हणून ऐकलं होतं मी तेव्हा.
अरे वाह! हो, हो. बरोबर.
हो हो हो. तेव्हा मी म्हटलं माझ्या मुलीचं नाव पण मी स्वामिका ठेवन नाही का, मला मुलगीच पाहिजे.
<chuckles> हं. हां.
म्हणजे मी असा हट्ट धरला स्वामींकडं. आणि माझी नऊ मंथची प्रेग्नेन्सी इतकी खराब गेली ना ताई, मला अजिबात फ्रेश नव्हतं वाटत नऊ महिने मुलीच्या प्रेग्नेन्सीत.
अरे बापरे!
हम्म. मला असं नाही का एकदम असं नाही का सारखं वाटायचं झोपावं, काम नको करायला.
हां. आई गं!
हां, हां, हां.
हम्म असं वाट आणि माझी चिडचिड पण खूप व्हायची तेव्हा नाही का ना, माझे नऊ महिने मी अशी बळच नाही का असं झालं, एक एक महिना मोजायची मी कधी जाईन माझे नऊ महिने.
अरे, अरे!
आणि दररोज विचारायचे स्वामींना, स्वामी मला काय होणार आहे सांगा ना तुम्ही मला, कारण की आपण सोनोग्राफी करू शकत नाही.
बाई गं! हो. <laughs>
आणि मला काय होणार आहे सांगा ना स्वामी, काय होणार आहे सांगा ना, असं नाही का मी विचारायचे.
हो, हो. हां. हां, हां, हां.
हा. आणि मला मला एकदा स्वामींनी असं स्वप्नात काहीतरी दृष्टांत पण दिलता अ, का माझी डिलेव्हरी झाली आणि माझं बाळ आदली बदली झालं, तर दुसऱ्यांचा मुलगा मला आला आणि माझी मुलगी दुसऱ्यांना गेली नाही का.
हां. हं. बापरे! <chuckles> हं.
हा, असं स्वप्न पण पडलं. मग अ, मला त्याच्यावर विचार पण केला मी, मला परत मुलगाच होतो का काय, मुलगाच होतो का काय, असं नाही का.
हं. आई गं! हां, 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 हां.
हा. आणि मी काय केलं होतं, माझा मुलगा अ, म्हणजे एक वर्षाचा झाला त्याच्यानंतर मी अ, आपले घट बसवतो ना त्याचे दहा दिवसाचे नऊ दिवसाचे उपवास करायचे.
<chuckles> हं. हां, हां.
हा, तर मला असं वाटलं आता मला प्रेग्नेन्सी राहिली, उलट्या खूप होता, मग धरू का नको उपास नाही का ते नऊ दिवसाचे.
हं. बरोबर वाटतंच साहजिक आहे.
हा, पर आदल्या दिवसापर्यंत धरू का नको, धरू का नको, धरू का नको.
हां, हां.
तर मग मी काय केलं, अ, झोपले, म्हटलं जाऊ दे झोपून घेते, सकाळी उठल्यावर पाहू म्हटलं स्वामींना जे संकेत द्यायचा असेल तर देतील.
हं. हं. <chuckles>
आणि मला चक्क स्वामी रात्रीच्या स्वप्नात, कुठला आपला मठ ना याचा नाही का नांदूर शिंगोट्याचा, तिथला मठ माझ्या स्वप्नात आला.
बरोबर. ओह! हं. हां, हां.
आणि तिथे आहे ना मला खूप दिवसाचं चाललं होतं मला मूर्ती घ्यायची स्वामींची, तिथं गेले मी आणि तिथं अशी उभी आणि एक बाबा सेम स्वामींसारखे बसलेले, म्हणजे असं का ते आजोबा पण ते स्वामीच होते आणि असे स्वामींसारखे पायावर आयडी वगैरे घालून बसलेले.
हां. आई गं! अरे. हां.
आणि त्यांनी डायरेक्ट माझा हाताचा अंगठा धरला आणि मला म्हणे का तू घाबरू नको.
ओह! अरे बापरे!
हो, मला डायरेक्ट असं म्हणजे नाही का मला एकदम असं कसं तरी वाटलं.
हं.
आणि मला तिथल्या कपाटाची चावी दिली त्यांनी आणि मला म्हणे का तू याच्यातून उघड आणि तुला मूर्ती घेऊन जा नाही का.
बापरे! अरे वाह! <chuckles> बरं.
आणि तेव्हाच मला योग आला, माझं बाळ पोटातच होतं तेव्हाच मी स्वामींची मूर्ती पण नाही का तर गुरुपीठावर घेऊन आले होते.
हां. हां, हां, हां.
हा हा हा. असं म्हणजे स्वामींचा मग मला
अ, ती मूर्ती मूर्ती कुठून घेतली होती ताई तुम्ही ती मग?
अ, त्र्यंबकेश्वर वरूनच घेतली ना गुरुपीठावर.
अच्छा, अच्छा. आणि ते गुरुपीठावर.
हो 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 हो.
हां, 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 हां. अरे वाह!
हम्म. आणि मग तो पण योग आला, ते पण झालं एकदम व्यवस्थित सगळं म्हणजे नाही का.
हं.
मग मी म्हटलं स्वामींनीच रात्रीचा म्हणजे नाही का एवढा चांगला संकेत दिलाय, मग मी उपवास पण केले नाही का नऊ दिवसाचे.
हां. अरे वाह!
आणि माझी मुलगी आता मागच्या वर्षी सहा महिन्याची होती तरी पण मी नऊ दिवसाचे उपवास केले होते, काही झालं नाही तिला पण.
हं. बापरे!
हा, मला सगळे म्हणायचे बाळाचं पोट दुखन असं खाशीन का तू हे ते, मी म्हटलं देव आहे बघणार, करून घेईन नाही का मी माझं माझं.
हं. <chuckles> बरोबर, खरं आहे.
हम्म.
स्वामी आहेत, स्वामी सगळं सांभाळून घेतात. आपली जर श्रद्धा मनापासून असली ना ताई.
सगळं. हो हो. आणि त्याच्यानंतर काय झालं पुढं माझं असं झालं, का नऊ महिने पूर्ण झाले मला, नऊ महिने आणि वरती सात आठ दिवस झाले.
हां. हं.
तर माझं मला असं वाटायचं का दुखत नाही माझं, का दुखत नाही, नाही का.
हो का? बरोबर काळजी वाटते.
हो.
हं.
आणि माझं माझ्या पप्पांसोबत चांगलं बॉन्ड आहे नाही का. तर म्हणजे मी त्यांना कधी असं काही सांगत नाही माझं दुखणं, म्हणजे माझं कुठलंच दुःख सांगत नाही मी माझ्या पप्पांना.
हां, हां. हां, हां.
पण तेव्हा मला काय झालं काय माहित, मी असं संध्याकाळी त्यांना कॉल केला आणि लई रडले मी त्यांच्याकडे फोनवर नाही का.
हं.
अण्णा माझं दुखत नाहीये म्हटलं.
आई गं!
म्हणजे मला असं वाटलं का माझी पहिली डिलिव्हरी नॉर्मल झालेली, ती ही पण नॉर्मलच होईल ना. तर मी खूप रडले.
हां, असं वाटतं. बरं.
त्यांना खूप वाटलं का माझी पोरगी कधी माझ्यासोबत फोनवर आतापर्यंत रडलेली नाही आणि कशी काय रडली माझी पोरगी.
आई गं!
तर मग मम्मीला त्या म्हणजे घरी एवढं काम असून पण त्यांनी मम्मीला पाठवलं माझ्याकडं.
हां.
मम्मी म्हणे टेन्शन घेऊ नको, दुखन.
बापरे!
नऊ महिने नऊ दिवस झाले, डॉक्टरनी सांगितलं का म्हणे तुम्ही ऍडमिट व्हा.
हां, हां.
आणि मग मला असं झालं नऊ महिने झाले, नऊ महिने सात दिवस झाले, आता दुखन नाही का. दोन दिवस मी स्वामींवर इतकी रुसले ना ताई, मी तुम्हाला सांगते, मी अक्षरशः कट्टी घेतली त्यांच्यासोबत.
<chuckles> आई गं!
हा, मी देवांकडे पाहायचे, मी म्हणजे नाही बोलणार आहे मी तुमच्यासोबत, का दुखत नाही माझं, माझी डिलिव्हरी का होत नाहीये नाही का.
हं. <chuckles> हां, हां.
आणि एक तर आधीच मी इतकी कंटाळले होते ना, आणि एक तर त्यात आधीच मला टेन्शन का मला काय होणार आहे.
बरोबर.
मी म्हटलं नकोय मला नाही का, आता मला नाही त्रासच नाही होते म्हटलं सहन, आता मला पाहिजे बाळ नाही का आता.
हां, हां. बरं. बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर मी इतकी रुसले, दोन दिवस मी बोललेच नाही स्वामींसोबत.
हं. <laughs>
आणि आता हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी सांगितलं का तुम्ही ऍडमिट होऊन जा एकवीस तारखेला सकाळी.
हं. हां, हां.
आणि असं झालं का वीस तारखेला रात्री बारा नंतर अमावस्या लागणार होती.
हं.
आणि मग ते नको, मला असं वाटलं नको अमावस्येचं बाळ ना असं.
हो, हो.
हा, तर मी वीस तारखेला दुपारी म्हणजे आता मी असं ठरवलं का जायचं दवाखान्यात आणि डॉक्टरला खोटं सांगायचं का माझं दुखतंय म्हणून थोडंसं नाही का असं.
हं. हं. अरे, अरे बापरे!
<laughs> हा, मी असंच ठरवलं म्हणजे थोडंसं.
हं.
आणि मी घरून देवांच्या पाया, मी स्वामींना म्हटलं मी तुमच्या पाया पडते पण नाही का म्हटलं फक्त फॉर्मॅलिटी म्हणून पडते म्हणलं नाही का.
हं. हां, हां, हां.
तशी तर मी रुसलेलीच आहे म्हटलं तुमच्यावर. मी त्यांच्यासोबत असं बोलले, हॉस्पिटलमध्ये गेले, डॉक्टरनी चेक केलं आणि हॉस्पिटलच्या शेजारीच केंद्र आहे नाही का.
<chuckles> हं. अच्छा, हां.
हा, हॉस्पिटलच्या शेजारीच जवळ केंद्र आहे. आणि मग मी गेले, यांना म्हटलं थांबा पाया पडून जाऊ आपण म्हटलं.
हं.
मी पाया पण पडले केंद्रात, पण फक्त रुसून, काहीच मागायला नाही आले म्हटलं मी तुमच्याकडं, फक्त पाया पडायला आले असं म्हटले मी स्वामींना.
<laughs> <laughs>
आणि मी मग हॉस्पिटलमध्ये गेले, डॉक्टरनी चेक वगैरे केलं, मी त्यांना सांगितलं खोटं का दुखतंय म्हणून माझं, पण माझं खरंच काही दुखत नव्हतं.
<chuckles> आई गं!
तर डॉक्टर म्हणे नाही तुमचं आज काही दुखत नाही म्हणे, तुम्ही रात्री ऍडमिट होऊन जा, आपण सकाळी नॉर्मल डिलिव्हरी करून घेऊ.
हं.
आणि ताई मी खरंच सांगते, मी हॉस्पिटलमधून, हॉस्पिटल आणि केंद्राचं अंतर दोन मिनिटाचं आहे, मी हॉस्पिटलमधून बाहेर आले ना, मी गाडीचा दरवाजा उघडून बसणार तर लगेच मला जाणवलं का आता मला पेन सुरू व्हायला लागलंय नाही का असं.
हं. हं. अय्या! हां.
हो, मी घरी आले दोन वाजता, झोपले तर मला कुठे जीवाला चैन पडती दुपारची, का तर दुखायला लागल्यासारखं वाटायला लागलं.
कमाल. बरोबर.
मग रात्रीचं आम्ही आठ वाजता ऍडमिट होऊन गेलो.
हं.
हां.
तिथे सिस्टर पण इतक्या चांगल्या भेटल्या. मी त्यांना म्हटलं का तुम्हाला नाही का मी काहीतरी गिफ्ट देईन, पण म्हटलं फक्त बाराच्या आधी डिलिव्हरी करा नाही का माझी.
अरे वाह! <laughs>
आणि स्वामींच्या कृपेने. आणि मग एक अशी फेज आहे, दुखायला लागल्यावर आपल्याला काही समजत नाही, देव पण नाही आठवत अशा वेळेस. पण नेमके असं झालं का शेवटी मला स्वामी आठवले नंतर.
हो, हो, हो.
मी म्हटलं स्वामी कुठे आहे तुम्ही, म्हटलं मला आता त्रास नाही सहन होते. आणि ताई तुम्हाला सांगते मला दोन कळा नाही आल्या, माझी डिलिव्हरी एकदम व्यवस्थित झाली.
आई गं!
आणि मला डिलिव्हरी हो दोन तीन कळा हा हॉस्पिटलमध्ये गेल्यावर माझी साडे दहा अकरा वाजता डिलिव्हरी लगेच झाली पण.
नॉर्मल? वाह! बापरे!
हो.
कमाल, कमाल.
मी फक्त एवढंच म्हटलं का स्वामी तुम्ही कुठे आहे आता तरी या म्हटलं नाही का.
आई गं! हां, हां, हां.
हो. आणि नाही का लगेच झाली पण माझी डिलिव्हरी. आणि नंतर सिस्टर म्हटलं काय झालं, तर म्हणे मुलगी झाली. <chuckles> हा इतकी खुश झाले.
अरे वाह! मग तुम्हाला तर काय.
मी इतकी खुश झाले.
हं.
आणि डॉक्टर एवढं पण मला नंतर म्हणता का म्हणे ताई तुम्ही खूप भाग्यवान आहे म्हणे, बाळाच्या गळ्यामध्ये दोन नाळेचे वेढे होते म्हणे, तरी तुमची डिलिव्हरी एकदम व्यवस्थित झाली.
हं. कमाल आहे ना ताई.
हो. माझी हो खूप म्हणजे माझी डिलिव्हरी तेव्हा पण म्हणजे नाही का पहिल्या वेळेस पण स्वामींनी खूप म्हणजे मला तेव्हा प्रेग्न पहिल्या माझ्या आरुषच्या वेळेस पण मला राहत नव्हती ना, तेव्हा पण मी म्हटलं स्वामी म्हणजे नाही का पहिल्यांदी सासू सासऱ्यांना अपेक्षा असतात ना, तर नाही मुलगा नाही काही द्या पण पहिल्यांदा राहू द्या, दवाखान्याच्या फेऱ्या नका मारायला लावू मला.
मानलं पाहिजे. हं. हं. मग मुलगा पाहिजे असं. हां, हां. बस.
म्हटलं मी नाही का म्हणजे सेवा तर मी नित्यसेवा तसं करायचीच नाही का, माळा वगैरे नित्यसेवा.
हं, हं, हां.
तर मग मी तो पण पोटात राहिला ना तेव्हा पण गुरुचरित्राचं पारायण केलं होतं.
हां.
ही पण पोटात राहिली तेव्हा पण गुरुचरित्राचं पारायण केलं होतं नाही का.
हां. हां, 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 हां.
हा.
वाह! किती सुंदर.
खूप
अतिशय सुंदर अनुभव ताई आणि तुम्ही पण मला तसे लहानच वाटतायत खूप.
हा. आणि ती पण इतकं हा ती पण इतकी हुशार आहे ना मॅडम.
<chuckles>
मी तिला आता दोन तीन दिवसाचं म्हणजे नाही का असं मी तिला विचारलं ना तुम्ही कोण आहे माझी, ती लगेच म्हणती स्वामी.
हं. अय्या!
तुम्हाला पाठवण मी तिचा व्हिडिओ, ती म्हणती स्वामी.
<laughs> पाठवा.
मग म्हटलं ना स्वामी आशीर्वाद द्या ना, लगेच पाय पुढं करते, म्हणती माझ्या पाया पडा.
<laughs> पाठवा बरं लगेच पाठवा व्हिडिओ तिचा.
<chuckles> हो लगेच पाठवते तुम्हाला, खूप हुशार आहे. आणि अजून एक छोटासा अनुभव शेअर करू का मॅडम?
हां, करा ताई.
हा. आणि आता मध्ये काय झालं, चार पाच महिन्यापूर्वीचाच अनुभव आहे. माझे मिस्टर आहे ना गावाकडे गेले होते त्यांच्या मामाच्या घरी. आणि ते काही झालं ते म्हणजे संध्याकाळी पाच सहा वाजता त्यांनी शूज बाहेर काढले आणि गेले आतमध्ये बसले, चहा वगैरे पिले आणि बाहेर आले.
हां. हां, हां, हां.
आणि त्यांनी शूज घातले आणि त्यांच्या दुसऱ्या मामाच्या घरापर्यंत पायी पायी चालत गेले. त्यांना असं वाटायचं शूज मध्ये काहीतरी आहे, पण त्यांनी कशाला लक्ष दिले, सॉक्स होते पायात, त्यांना वाटलं काहीतरी तो आहे शूज मध्ये, पण त्यांनी तसेच गेले.
हां.
आणि तिथं गेल्यावर म्हणता मामी मामा बघ म्हणे माझ्या शूज मध्ये काहीतरी आहे.
अय्या!
त्यांनी शूज उलटा केला तर साप होता त्या पाय शूज मध्ये मॅडम.
अरे राम! बापरे! किती डेंजर.
हो शूज मध्ये साप त्यांनी काढला तर तो पळत गेला नाही का असं दुसरीकडं.
मग ते शूज घातलेले नव्हते ना त्यांनी?
पायात घालून तर ते ते म्हणजे असे पाच मिनिटाच्या अंतरापर्यंत चालत गेले, पायात शूज तसाच, साप पण तसाच.
बापरे!
आणि घरी आल्यावर मला म्हणता का म्हणे अ, "प्राजू तू तो व्हिडिओ बघितला का शूजमध्ये साप जाऊन बसतो. मला वाटलं हे दाखवतं मला असं काही म्हटलं दाखवणार असतील." मला म्हणे सेम काल माझ्या बाबतीत तसंच झालं. बापरे मॅडम मी इतकी घाबरले ना आणि मी देवाकडे कधीच म्हणत नाही.
बापरे!
मला फक्त माझे दोन्ही लेकरं सुखी राहू दे आणि अखंड सौभाग्यवती राहू दे एवढाच आशीर्वाद मागते.
खरं.
म्हटलं मी देवाचं करते तर देव कुठेतरी नाही का.
बरोबर, बरोबर.
हो.
बापरे!
आत्ता चार पाच सहा महिन्यापूर्वीचा अनुभव आहे तो.
किती कठीण आहे ताई हे. बापरे! अंगावर शहारे येतात ना ताई.
सो हो. आणि त्यांनी मला सांगितलं ना तेव्हा मला पाच मिनिटं मलाच अ, काही सुचलं नाही म्हणजे नाही का काही करायला.
बरोबर आहे, बरोबर आहे. खरं आहे.
हं. आणि आता एक वर्ष झालं आरुष आणि माझा मुलगा आणि त्याचे आजोबा त्याला खूप सवय आहे बाबांच्या मागे लागायची नाही का.
हां. हां, हां, हां.
तर तो सारखा म्हणजे बाबा मला फिरायला त्याला फिरायला आवडतं म्हणून चला फिरायला इकडं जाऊ, तिकडं जाऊ आणि फुडी तो थोडासा नाही का हे खायचं, ते खायचं त्याच्या आजोबांसारखंच आहे फुडी.
हां, हां. <chuckles>
आणि ते दोघं बाहेर चालले आणि तुम्हाला सांगते अ, आमच्या इथं म्हणजे पुलाखाली खूप गर्दी असते चौकात, मेन चौकात.
हं.
आणि एक दारुडा माणूस आहे ना होता पिऊन आलेला आणि तो आला तसा का आमच्या पप्पांना आणि आरुषला उडून दिलं त्यानी.
अच्छा. हां. अय्या!
हां, डायरेक्ट उडवून दिलं आणि माझ्या सासऱ्यांची तब्येत खूप जास्त आहे. त्यांचं म्हणजे एकशे पंधरा किलो वजन.
बापरे, बापरे!
हो, त्यांनी दोघांना उडवून दिला ना तर पप्पा पडले.
हं.
पप्पा पडले तर तुम्हाला सांगते माझा आरुष मला घरी आल्यावर काय म्हणे माहिती का?
बापरे!
म्हणे "मम्मा मी हवेत उडून गेलो होतो" म्हणे.
आई गं!
हां, डायरेक्ट तो मला असं सांगायचा, "मम्मा मी हवेत उडून गेलो." आणि पप्पांचा आणि त्यांचा दोघांचा एकमेकांवर इतका जीव आहे ना ताई, तो म्हणायचा, "मम्मा बाबा कुठे आहे?"
आई गं!
आणि पप्पा हॉस्पिटलमध्ये म्हणायचे, "आरुष कुठे आहे?" नाही का. तो घरी आला ना ताई तुम्हाला सांगते त्याला काही सुद्धा लागले फक्त थोडंसं गुडघ्याला खरचटलं होतं आणि थोडासा घाबरला होता तो.
बापरे! हं.
नाहीतर त्याला तुम्हाला सांगते स्वामींनी डायरेक्ट झेललं. मला सगळे आमच्या गल्लीतले म्हणायचे म्हणजे "भाभी तुम्ही एवढं देवाचं करता ना देव तुम्हाला पहा कामा आला."
हं. त्याचंच काहीतरी फळ मिळालं ताई तुम्हाला.
हो. आणि माझ्या सासऱ्यांचं पण हाताचं म्हणजे नाही का फ्रॅक्चर झाला होता, पण वाटलं त्यांना बरं नाही का.
हं. हां, हां.
हं. असे मला खूप अनुभव आलेले आहेत.
खूप छान ते.
असे खूप छोटे-छोटे अनुभव येतात.
<chuckles>
मी तुम्हाला सांगते, मी मला मी असं ठरवलं होतं का स्वामी जेव्हा मला मुलगी होईल ना, तेव्हा मी माझा अनुभव शेअर करणार.
हं.
पण दोन मुलांमुळे मला नाही का असं निवांत वेळच नाही.
हां, हां.
आता ते दोघं पण आजी-आजोबांबरोबर खेळतायत.
नाही. अच्छा, हो का?
हां, म्हणून मी एवढी निवांत बोलते आणि त्याच्यात पण मला थोडं पहिले भीती वाटली नाही का सांगायला, कारण विश्वासच बसला नाही तुमच्यासोबत बोलते म्हणून मी.
हं. अरे, अरे! <chuckles> आणि सासूबाई पण?
तेव्हा मी म्हटलं होतं का स्वामी मी अनुभव शेअर करीन, जर मला मुलगी झाली ना, तर मी माझ्या मुलीचा नक्की अनुभव शेअर करीन नाही का, तेव्हा मी ठरवलं होतं.
किती छान. आणि सासूबाई वगैरे करतात?
आणि माझा तुमचा नंबर मी तेव्हा सेव्ह केलेला आहे ताई. माझी प्रेग्नन्सी बाळ पोटात होतं तेव्हा सेव्ह केलेला नंबर आहे.
बापरे! ओह! अच्छा.
हो. तुम्हाला मी तेव्हा मध्ये एकदा गाय वासराचा त्याचा फोटो पण पाठवला होता.
बापरे!
तुम्हाला नसेल आठवत.
नाही, नाही आठवत नाही आता मला ते.
हो. तेव्हा आणि ते नाही का अ, रितेश देशमुख त्यांच्या मामाच्या मुलीचा तो पहिला व्हिडिओ मी तो ऐकला होता तुमचा.
हां. हां. हो का? अच्छा, अच्छा. डॉक्टर बाई.
हो, हो, हो.
डॉक्टर ताई.
हं.
म्हणजे मला असं झालतं तेव्हा का मी म्हटलं का मी बाळ पोटात आहे ना, असं वाचायचं कंटाळा येत होतं. म्हटलं असं काहीतरी ऐकायला भेटायला पाहिजे ना स्वामींचं.
हां. <chuckles> हं.
हा आणि योगायोगाने तेव्हाच तो व्हिडिओ आणि चाळीस पंचेचाळीस मिनिटाचा ऐकलं मी. तुम्हाला सांगते, मी लिटरली चाळीस मिनिटं रडत होते ताई ते ऐकत असताना.
हं. हो, खरंच अतिशय सुंदर व्हिडिओ आहे ताई तो.
हो, मी चाळीस मिनिट आहे ना म्हणजे रडत होते मी.
<unintelligible>
फक्त रडत होते, दुसरं काहीच नाही.
बापरे!
मी त्याच्यानंतर मी काही पण काम करत असताना तेच लावून द्यायचे. नंतर बाळामुळे तर तिच्याकडे पण लक्ष द्यायला लागतं, बाळा मोठ्या बाळाकडे पण, दोघांकडे मला नाही एवढं नाही.
नाही गं.
पण आता सध्या तर मी अ, अनुभवच ऐकत असते नाही का.
हो, हो, हो. <chuckles>
स्वयंपाक करताना सगळे. आता मागा पण नाही का एका मुलीचं ऐकत होते मी, ती पडली. मला थोड्या वेळापूर्वी असं झालं, माझी पण पोरगी मगाशी पडली जिने तू म्हटलं पाहिलं का कुठं नाही का स्वामी येतात प्रत्येक ठिकाणी आपल्याला नाही का.
हं. असतात स्वामी. ते लाडूचा का?
हो. काय?
लाडूचा लाडू नावाच्या मुलीचा का?
अ, नाही लाडू नाही, त्या मुंबईच्याच ताई होत्या, दोन मुली होत्या त्यांना, त्या म्हणे वरून पोरगी पडली, लग्नाला गेल्या होत्या त्या.
हां, त्यांच्या ऑफिसच्या बाया.
कुत्रं होतं खाली, हो कुत्रं होतं खाली.
हो, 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 हो.
हो, मग ते मला माझ्या आरुषचं पण आठवलं, तो डायरेक्ट मला म्हटलं होता ना, मम्मा मी उडून गेलो होतो म्हणे.
आ, बापरे!
हा, असं उंच उडाला तर सगळे पण म्हणे का तो खूप जोरात पडला नाही का म्हणे, घाबरला असं तो, तेव्हा त्याच्या बाबतीत पण सेम तसंच झालं होतं.
अंगावर शहारे येतात. हो, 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 हो.
असे खूप छोटे मोठे अनुभव येतात मला स्वामींविषयी नाही का असं.
बापरे!
तुम्ही सांगा ना कोण आहे माझे?
येणार अजून स्वामी आता तर तुम्ही इतका अनुभव छान शेअर केलाय ना, स्वामींचे खरंच तुम्हाला अजून छान-छान अनुभव देतील बघा ते.
स्वामी आहे ग हे माझे.
हो, मी तुम्हाला सांगते ना, माझ्याकडे तेव्हाचा फोटो आणि तेव्हाच नित्यसेवे, तुम कोणाकडेच नसेल एवढं जुनं नित्यसेवेचं. माझं पुस्तक पूर्ण काळ काळ झालेलं आहे.
अरे वाह!
पण तेव्हाच जुनं पुस्तक आहे, मी तेव्हापासूनच तेच त्याच्यातलंच वाचते, त्याच्यातलंच करते.
हं. नाही छान ताई छान.
हो.
खूप छान वाटलं मला ऐकून. हां, मी शेअर करते हां ताई.
हो हो, शेअर करा. श्री स्वामी समर्थ ताई, मी अजून शेअर करत जाईन माझे अनुभव तुम्हाला नक्की शेअर करा.
नक्की, नक्की ताई. नक्की. मला जरा मेसेजवर नाव पाठवा म्हणजे मी सेव्ह करते हां.
हो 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 हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.